मंच, या विचार मंचावरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पुणे जिल्ह्याचे या जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे आणि समोर बसलेल्या माझ्या या उमाजी राजेंच्या विचारांचे वारसदार. खरं तर आज उमाजी राजेंच्या आज पुण्यतिथी आहे. खरं तर उमाजी राजेंचा जन्म हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये 1971 रोजी 7 सप्टेंबर रोजी झाला. खरं तर उमाजी राजेंचं बालपण हे पुरंदर तालुक्यातील या बीड या छोट्याशा गावामध्ये गेलं. खरं तर उमाजी राजे हे या रामोशी समाजाचे दैवत आहे आणि उमाजी राजांनी जो इतिहास घडवलेला आहे त्याचा आपण आज पाहतो की या इतिहासामध्ये उमाजी राजांचं हे विचार आणि त्यांचं पर्व या ठिकाणी आपण आज या ठिकाणी मांडणार आहे. खरं तर उमाजी राजांनी शिवाजी महाराजांचं एक संकल्प करून, संभाजीराजांच्या एक त्यांच्या विचाराचा संकल्प करून या इंग्रजांना 14 वर्ष या देशामध्ये जे राज्य करत होतं त्यांना जे पळून लावण्याचं काम जे केलं ते उमाजी राजांनी केलेलं आहे. खरं तर उमाजी राजांनी नुसतं रामोशी समाजातील लोकांना घेतलेलं नाहीये, सर्व तळागाळातल्या सर्व समाजातील लोकांना त्यांनी या ठिकाणी घेऊन इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध किंवा त्यांच्या विरुद्ध लढण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु त्या काळामध्ये उमाजी राजांच्या विचारांची जे लोक होती त्यात काही लोक सुद्धा या ठिकाणी फुटीर होती, हे आमच्या समाजातील असेल किंवा आणखी कोणी समाजातील असेल, तरीही उमाजी राजांनी आपलं कार्य त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध चालू ठेवलं होतं. खरं तर उमाजी राजांना त्यावेळेस उमाजी राजांना असं लक्षात आलं की आपण या रामोशी समाजासाठी काहीतरी करू शकतो, म्हणून उमाजी राजांनी त्यावेळेस रामोशी समाजासाठी त्यावेळेस या इंग्रजांचे जे शस्त्रांचे गोडाऊन असतील आणखी समजा अन्न धान्याचे गोडाऊन असतील, त्या गोडाऊनावर त्यांनी या ठिकाणी दरोडा टाकून या रामोशी समाजातील असतील आणखी कोणी दुसऱ्या समाजातील गरीब लोक असतील त्यांना ते अन्नधान्य पुरवण्याचं काम केलं असेल ते आमच्या राजे उमाजी नायकांनी केलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने त्यावेळेस इंग्रजांना असं वाटलं जर उमाजी राजे शिवाजी सारखा किंवा शिवाजी राजा झाला तर या ठिकाणी तो आपल्याला डोईजड जाईल, म्हणून इंग्रजांनी त्यावेळेस अनेक समाजातील लोकांना अनेक प्रकारची लालूच दाखवून या उमाजी राजांना पकडण्यासाठी अनेक प्रयत्न केले. तर तरी उमाजी राजांना यावेळी जे समाज होता किंवा आपले रामोशी समाजातील लोक होती त्यांनी एकनिष्ठ राहून उमाजी राजांना त्यावेळेस पकडून न देण्याचं या ठिकाणी काम केलं होतं. तरी इंग्रजांनी आपलं जे काय आणखी त्यापेक्षा आणखी बक्षीस ठेवून उमाजी राजांना पकडून देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस उमाजी राजांवर खटले भरून त्यांना या ठिकाणी तुरुंगात टाकण्यात आलं. तरीही तुरुंगामध्ये त्यांनी त्यावेळेस आपला लढा या बाहेर जे आपले साथीदार आहेत या साथीदारांच्या साहाय्याने चालू ठेवला. आणि त्यावेळेस उमाजी राजांनी तुरुंगामध्ये आपलं शिक्षण चालू ठेवलं आणि त्यावेळेस त्यांनी वाचन समजा हे काय ग्रंथ ते वाचायला शिकले. आणि तदनंतर काही 3 ते 4 वर्षानंतर इंग्रजांनी त्यांना त्यावेळेस पुन्हा तुरुंगातून बाहेर सोडून दिलं. त्यावेळेस उमाजी राजांनी पुन्हा आपला तीव्र लढा इंग्रजांच्या विरुद्ध चालू ठेवला. आणि तदनंतर या ठिकाणी त्या ठिकाणी इंग्रजांनी धास्ती घेतली की आता उमाजी राजांना पकडून त्यांना या ठिकाणी देहांत केल्याशिवाय पर्याय नाही. पण त्यावेळेस आपल्या या देशामध्ये इंग्रजांचे अनेक अत्याचार होत होते आणि त्यावेळेस या आपल्या देशामध्येच आपली जी काही जी लोक होती, पाटील सावकार हे या त्यावेळेस या गरीब लोकांच्यावर अन्याय करत होते. त्यावेळेस उमाजी राजांना सुद्धा वाटलं की आपण या पाटलांच्या विरुद्ध, या सावकारांच्या विरुद्ध काहीतरी केलं पाहिजे, त्या याशिवाय पर्याय या ठिकाणी आपल्याला आपल्या समाजाला आपण न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. परंतु त्यावेळेस उमाजी राजांच्या लक्षात आलं की आपले सुद्धा काही लोक या ठिकाणी या लोकांना मदत करतायत, म्हणून त्यांनी आपला जवळचा जो साथीदार आहे तो काळोजी, या काळोजीला त्यांनी त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम केलं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा इंग्रजांच्या विरुद्ध उमाजी नायकांनी याच्यापेक्षा जोरदार लढा चालू ठेवला. परंतु काही काळानंतर इंग्रजांच्या ध्यानात आलं की त्यांची बहीण या सासवडच्या या 5 किलोमीटर या दिवे गावामध्ये राहते. त्यावेळेस जे इंग्रज अधिकारी होते त्यांनी या ठिकाणी उमाजींच्या बहिणीच्या घरी जाऊन सांगितले त्यांच्या बहिणीला की तू उमाजीला पकडून दे, त्यावेळेस तुला 5000 रुपये बक्षीस आणि तुझ्या मुलाला या ठिकाणी सरकारी कामामध्ये नोकरी लावण्याचं आश्वासन दिलं. त्यावेळेस या उमाजी नायकाची स्वतःची बहीण यावेळी इंग्रजांना फितूर झाली आणि आपल्या या थोड्याशा 5000 रुपयाच्या लालूचीपोटी त्यांनी त्यांच्या बहिणीनी या भाऊबीजेच्या दिवशी उमाजी राजेंना आपल्या घरी बोलून जेवणाचा एक कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये बोलून त्यांना या ठिकाणी पकडून देण्याचं काम जर केलं असेल, स्वतःच्या उमाजी नायकाच्या बहिणीने या ठिकाणी उमाजी राजेंना इंग्रजांनी स्वाधीन करून दिलं. आणि तिथून पुढे इंग्रज त्यावेळेस असं म्हणलं जातं उमाजी नायकांनी की माणसाला बहीण असावी पण ही केसांनी गळा कापणारी एक बहीण असावी. या ठिकाणी उमाजी नायकांचं एक वाक्य आहे आणि हे वाक्य आजही आपण या ठिकाणी या पोवाड्यात किंवा इतिहासामध्ये आज ऐकत असतो. आणि त्यानंतर 1832 साली उमाजी राजेंना पुणे येथे खडकमाळा येथे पिंपळाच्या झाडावर फाशी दिली गेली आणि त्यांचा मृतदेह त्यावेळेस या पिंपळाच्या झाडावर 3 दिवस लटकत ठेवला, कारण की या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये कुठलाही क्रांतिकारक निर्माण झाला नाही पाहिजे असं त्यावेळेस इंग्रजांचं अत्याचारी सरकार होतं. पण त्यानंतर आपण आज बघतो उमाजी राजेंचा इतिहास आपल्याला काही लोकांनी या ठिकाणी त्यांना पाठीमागे ठेवले, त्यांचा इतिहास त्यांनी लिहिलेला नाही. पण हे आपलं दुर्दैव आहे. आपण सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जो कोणी असेल इतिहास लिहिणार त्यांना सुद्धा आपण मदत करणार आहे. खरं तर आज तुम्ही सर्व या रामोशी बांधवांनी, अजून बहुजन समाज असेल, त्यांनी आपले एक माझे थोडे विचार ऐकून घेतले, त्यानिमित्त मी तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी माझं दोन शब्द संपवतो. जय.